There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks.
हा वो त्यामुळे स्लिप घेते म्हणे अरे हो बादा पटापट उचलते ना मग. हा तेवढे ओन खाबन होते भाग भूत आ.
नमस्कार मित्रांनो, मी किशोर म्हसे मी किशोर म्हसे आणि तुम्ही बघत आहात किशोर म्हसे ब्लॉग चॅनल.
नमस्कार, राम राम.
तर मित्रांनो, मी आज प्रविण वणगा यांच्या शूटिंगसाठी साव सावऱ्याला आलेला आहे. तर तर हे गाणी वणगा म्युझिक या चॅनलवरती येणार आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये वणगा म्युझिक या चॅनलची लिंक देणार आहे. ती चॅ लिंक क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेणेकरून गाणी आले तर तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येणार. तर चला आवर्जून विजिट द्या. तुम्हाला थोडक्यात शूट कसा होतो तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझ्या संघात आत्ता विष्णू दादा पण आहेत, तर थोडे थोडक्यात शब्दात बोलतील बघा.
अ, प्रविण वणगा यांच्या गाण्याची शूट आहे आणि तुमची आवडती गायिका राशी वनगा हिच्या आवाजामध्ये गाणं आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर साई भोईर हा या गाण्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि अ, म्हणजे आजच्या गाण्यात मजा अशी आहे की साई भोईर दादाच्या जोडीला Ashok Bhavar, कॉमेडीचा डबल धमाका. तर नक्की बघायला अ, बघायला विसरू नका.
म्हणजे डबल कॉमेडी.
नक्की अ, गाणं तुम्ही बघा, खूप मजा आहे.
विष्णुदा धन्यवाद.
Thank you.
या प्रविण वणगा यांच्या गाण्याची शूटिंग आहे तिथे मी आलेला आहे. विष्णुदा आलेले आहेत, double Ashok Bhavar, comedy king Sai Bhoir comedy. तर थोडक्यात त्यांच्याकडे आपण जाऊया, साई भोईरकडे. तर नमस्कार दादा,
नमस्कार, कैसे हो भाई लोग?
ठीक आहेत ना?
हात कुठे वरती आहे, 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 इकडे धरलाय.
हां, तर बघा आणि
मला वाटलं ते दे- दे- आमच्या नमस्कार मंडळी, आमच्या इकडे बघा, इकडे हे इकडे
हो.
हे बघा,
बघा नीलू फुले कसं राव, कडक काम,
आणि एक साई भोईर आणि Ashok Bhavar हे एक एका गाण्यामध्ये आहेत.
कडक काम, कडक. ही आजा, बुवा, बुवा, या, बा, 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 या, बा, या, असं आहे.
तर तुम्हाला कसं वाटतं?
का बोलता?
कसं वाटतं तुम्हाला गाण्यामध्ये?
नाही, मस्त वाटतं. सध्या उन्हात गेल्यावर गरम होतंय ना, घरात बसल्यावर थंडी लागते. असं वाटतंय की थोडस
साधारण
केसांना धरून असं वेणी बिनी तुझी थोडासा.
हे झालं असतं, म्हणजे आपल्याला हे भेटलं असतं ना थोडस, म्हणजे पाणी, खूप बरं वाटलं असतं.
हां साधारण उन्हामध्ये जरा चेहरा करपलेला वाटतं.
आणि मी मी पहिला आहे की नाही, मी खूप गोरा होता. जेव्हा माझं पहिलं सॉन्ग आलं तेव्हा मी खूप गोरा होता. या उन्हाच्या कितीतरी टेम्परेचर मुळे माझा चेहरा असा झाला. दादांची पण तीच हालत आहे. पाठीमागं आमची जी दीदी बसली आहे ना, दीदी कंटिन्यू एसी मध्ये असते म्हणून ती गोरी पान आहे, मस्त बाहुली तशी.
ओके, धन्यवाद. <laughs> थोडक्यात प्रवीण दादाच्या गाण्याची जी शूटिंग आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कशी शूटिंग होते ती तुम्ही बघा. आणि त्यांचं जे स्टोरी आहे, स्टोरी आणि कॉमेडी म्हणजे ते स्टेप बाय स्टेप बसवतात, ते क कसे बसवतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर हे बघा.
हां हां,
हा, विष्णू.
पहिले लिफ्टिंगला आहे ना, पण नेमक्या दोन चार पावल्या काढू इथं
हा चालतील ना ते, त्यांना त्याच्या टाकता येईल त्यांना तिकडं.
हा, दगड काढू का तुला तकलीफ नको.
टाकतात ना त्या. काय करायचं नाही ना,
थांबा थांबा, तशा नाही उचलायच्या, हलक्या आहेत का त्या?
नाही नाही, त्या काढून ना ही रस्ते एकीने अशी द्यायच्या द्यायच्या ना, त्यांच्याकडे बघायचं. अच्छा चक्कर आहे जरा ना, तुम्ही हसायचा ना, मग पावली लावली ना का का कुठे केलं आता बस
घनचक्कर गेलं कुठं?
अचानक गेलं कुठे असा आता येतं फुसकन निघतील ते.
इकडून दुसरे कोण निघतात बोल ना त्या ना ते तू ते येतात नाही या गेलात कुठं नाही या म्युझिक मधले फिरायला कवर कर
बोटीत बस हिंडायला असं त्याला, बोटीत बस
हा, पहिला फिरायला आहे.
ना मग कंटिन्यू लिफ्टिंग असं.
मेवणे चालत हिंडायला आहे.
बस चला घ्या.
पहिला फिरायला आहे, नंतर
तू थोडी तिकडे जवळ राहा ना, जवळ. हा हा.
तर त्यांनी जे गाण्यामध्ये स्टोरी केलेली आहे ते पावलीचं गंजा आहे, ते प पावली तिथे खाली घेतलेली आहे, म्हणजे ते दाखवण्यासाठी डबल वापस ठेवणार आहेत ते वरती, म्हणजे ती एक शूटिंगसाठी केलेलं आहे.
बोटीत बसून हिंडायला ना, ना पहिला फिरायला. मेवणे चल जाऊ आपण हिंडायला, दुधनी डॅमला, बोटीत बस हिंडायला हिंडायला दुधनी डॅमला.
हिंडा
माझे का बघा, चलो.
जवारच्या हजल नेली तसं गोष्टी बिष्टी करताना.
हा वो त्यामुळे स्लिप घेते मडे आले हो बादा पटापट उचलते मा. हा तेवढे ओन खापन उठे भाग भूत आ.
हो, त्या टाक.
<laughs>